नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याविषयीची चर्चा सुरू झाली, ती कोणीतरी घडवून आणतोय का, तो एक राजकीय डावपेच आहे का आणि महापालिकांच्या निवडणुका दाराशी उभ्या राहिल्याचं एक संकेत आहे का? तर या सगळ्या गोष्टीत जाण्यापूर्वी मी तुम्हाला बाळा नांदगावकर, जे राज ठाकरे यांचे दीर्घकाळ आणि सातत्याने एक विश्वासू सहकारी राहिलेले आहेत, त्यांचं वक्तव्य सांगतो. तुम्हाला नेटवर गेलात तर त्याची क्लिप सुद्धा मिळू शकेल, त्याची क्लिप सुद्धा मिळू शकेल. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुका ऐन रंगात आलेल्या असताना राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे एका गंभीर आजाराने पछाडलेले होते, त्यामुळे त्यांना अमेरिकेला उपचारासाठी घेऊन जाणं भाग होतं. आणि म्हणूनच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मुंबई किंवा इतरत्रच्या महापालिका निवडणुका लढवण्याचा विचार राज ठाकरे यांनी गुंडाळून ठेवला होता, गुंडाळून ठेवला होता. पण एखाद्या पक्षाने निवडणुकांकडे पाठ फिरवणं योग्य नाही, म्हणूनच त्या निवडणुका लढवायला उत्सुक असलेल्या आपले पाठीराखे आणि कार्यकर्ते यांची काहीतरी व्यवस्था लावली पाहिजे, अशा विचार राज ठाकरे यांनी केला होता. आणि त्यासाठी त्यांनी सरळ सरळ आपल्या काही इच्छुक उमेदवारांना शिवसेनेकडून उमेदवारी मिळावी यासाठी प्रयास केलेला होता. त्यांनी मातोश्रीवर जवळजवळ तासभर चार पाच वेळा फोन केला, पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा संवाद होऊ शकला नाही किंवा होऊ दिला नाही. अगदी महापालिका निवडणुका उमेदवारी अर्ज वगैरे भरायची तारीख सुरू झालेली होती. अशा वेळेला राज ठाकरे यांनी आपला प्रस्ताव घेऊन, आज जे म्हणतात टाळी एका हाताने के दोन हाताने, टाळी की हाळी, आपला प्रस्ताव घेऊन राज ठाकरेंनी बाळा नांदगावकर यांना मातोश्रीवर पाठवलेलं होतं. शिवाजी बागच्या सभेत राज बाळा नांदगावकरांनी तो अख्खा किस्सा सांगितलेला आहे. प्रस्ताव साधा सरळ सोपा होता.
बिनशर्त पाठिंबा मनसे शिवसेनेला देणार होती जेव्हा शिवसेना अखंड होती दोन हजार सतरा, बिनशर्त पाठिंबा. आणि बदल्यात मनसेचे जे चांगले आणि उत्साही असे मुठभर एक पंधरा वीस कार्यकर्ते आहेत त्यांना शिवसेनेची उमेदवारी द्यावी, युती नाही, शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर मनसेच्या पंधरा वीस लोकांना तरी उमेदवारी द्यावी हीच राज ठाकरेंची अपेक्षा होती. पण बाळा नांदगावकर जवळजवळ दीड पावणे दोन तास मातोश्रीवर थांबले होते. त्यांची उद्धव ठाकरेंची भेट होऊ शकली नाही. त्यावेळेला कोण कोण अनिल परब, सुभाष देसाई वगैरे होते, हे तुमचे बाळा नांदगावकर आपल्या त्या भाषणातून सांगतात. पण त्या प्रस्तावावर विचार करण्यापेक्षा उद्धव ठाकरे आपला अहंकार, आपला इगो जोपासत राहिले, गोंजारत राहिले. त्यावेळेला मनसेची मदत उद्धव ठाकरे किंवा शिवसेनेला इतकी बहुमोलाची होती की महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये एकत्र बसलेला भाजप आणि शिवसेना महापालिका निवडणुका एकमेकाच्या विरुद्ध लढवत होते. अशा वेळेला मुंबई, ठाणे या परिसरामध्ये मनसेची मदत शिवसेनेला बहुमोलाची ठरत होती, भाजपवर मात करण्यासाठी उपयुक्त ठरली असती. जो भाजप ब्याऐंशी आणि शिवसेना चौऱ्याऐंशी आले ते कदाचित भाजप हा पन्नास साठ वर अडकला असता आणि शिवसेना शंभरच्या पलीकडे गेली असती जर मनसे स्वतंत्र लढली नसती तर. आणि तो प्रस्ताव घेऊनच बाळा नांदगावकर मातोश्रीवर गेले होते. पण उद्धव ठाकरे यांच्या सहकाऱ्यांनी दीड पावणे दोन तास बसून सुद्धा बाळा नांदगावकर आणि उद्धव ठाकरे यांची भेट होऊ दिली नाही. अखेरीस आपले कार्यकर्ते आपल्यावर नाराज होऊ नयेत म्हणून राज ठाकरे यांच्या आदेशानुसार बाळा नांदगावकरांनी ऐन वेळेला आपल्या उमेदवारांना ते एबी फॉर्म देऊन निवडणुकीत उभे केले आणि त्यातून राज ठाकरेंनी कसलाही प्रचार न करता सात नगरसेवक मुंबईत निवडून आले होते. पण त्या मनसेच्या अनेक उमेदवारांनी शिवसेनेला शिवसेनेच्या उमेदवारांना पराभूत केलं. हा स्वार्थ होता. भाजप हा शत्रू मानून उद्धव ठाकरे निवडणुकीत उतरलेले होते.
तर मग त्यात तुम्हाला मनसेची साथ मिळते यासारखं वरदान नव्हतं, पण इगो मोठा, इगो मोठा होता. राज ठाकरेंची मदत उद्धव ठाकरेंना नको होती. भले भाजप जिंकला चालेल, पण राजला सोबत घेणार नाही, राजच्या लोकांना शिवसेनेतून तिकीट मिळणार नाहीत, या भूमिकेवर उद्धव ठाकरे ठाम राहिले. याला इगो म्हणतात, किरकोळ गोष्ट म्हणत नाहीत. मी इगो बाजूला ठेवीन असं जेव्हा म्हणतात, शक्य नव्हतं. तेव्हा मुद्दा असा आहे की ते दोघे एकत्र येताना सगळ्यात मोठा जर अडथळा असेल तर तो उद्धव ठाकरे यांचा अहंकार किंवा इगो आहे. तो बाजूला ठेवणं उद्धव ठाकरेंना केवळ अशक्य आहे. आपला इगो, आपला अहंकार टिकवण्यासाठी ज्या उद्धव ठाकरेंनी शिवसेना मोडीत काढली, मोडतोड होऊ दिली, गुवाहाटीतून एकनाथ शिंदेनी काय शर्त अट घातली होती, महाविकास आघाडी सोडा आम्ही परत येतो, पण एकनाथ शिंदे सांगणारा कोण, शिवसेना मोडली चालेल. उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडी टिकवली, मुख्यमंत्री पद सोडलं नाही आणि शिवसेना फुटली आणि आज शिवसेनेची वाताहत झालेली आहे. त्याला इगो म्हणतात, किरकोळ गोष्ट नाही. उद्धव ठाकरे यांच्यासाठी इगो ही किरकोळ गोष्ट नाही. उद्धव ठाकरेंना अपाय झाला तरीही चालेल, पण उद्धव ठाकरेंच्या इगोला, अहंकाराला धक्का लागता कामा नये. आपला अहंकार जपण्यासाठी उद्धव ठाकरे स्वतःलाही अपाय करून घ्यायला सज्ज असतात. शिवसेनेची गोष्टच सोडून द्या. आणि त्यामुळे किरकोळ गोष्टी बाजूला ठेवू हा शब्द खोटा आहे. आता महापालिका निवडणूक ही उबाठा शिवसेनेचं अस्तित्व टिकवण्यासाठी शेवटची, जवळची आणि सगळ्यात महत्वाची लढाई आहे. पण प्रश्न उबाठा टिकवायची की उद्धव ठाकरे यांचा व्यक्तिगत अहंकार जोपासायचा, त्याच्यात प्राधान्य निवडणूक आणि पक्ष जिंकण्याला की उद्धव ठाकरेंच्या अहंकाराला. जायचं त्यांनी सोडून द्या. काल परवा म्हणाले ना, जाताय जा. ते खैरे छत्र संभाजीनगरचे खैरे नाही सांगितलं जायचं निघा, मी अहंकार सोडणार नाही. त्या किरकोळ गोष्ट म्हणून हे संपत नाही. आणि मग या पार्श्वभूमीवर एक दोन दिवस तीन दिवस आधी शिवतीर्थ या राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जो स्नेह भोजनाचा कार्यक्रम झाला तो विचारात घ्यावा लागतो. ज्या राज ठाकरेंनी अमित ठाकरे या आपल्या मुलासाठी एकनाथ शिंदे यांनी पाठिंबा द्यावा असे प्रयत्न सुद्धा केले नाहीत किंवा एकनाथ शिंदेनी सुद्धा परस्पर पाठिंबा देण्याचं सौजन्य दाखवलं नाही, ते दोन नेते हे राज ठाकरे यांच्या निवासस्थानी बाळासाहेबांच्या जुन्या आठवणींना उजाळा द्यायला अचानक येऊन भेटले. यात तथ्य नसतं मित्रांनो, यात तथ्य नसतं. ही घटना, स्नेहभोजनाची घटना जेव्हा घडली त्याच्या आसपास इतरही काही घटना घडलेल्या आहेत. रायगडावर जो मोठा सोहळा झाला त्याला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आलेले होते. तिथे एकनाथ शिंदे यांचं भाषण झालं आणि त्यानंतर त्याच संध्याकाळी एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांची बंद दरवाजा आड बैठक झाली, अशाही बातम्या आलेल्या आहेत. मग त्यांनी तक्रार दिली का? या खूप बातम्या आल्या, मी त्या बातम्यांना काडीचंही महत्व देत नाही, पण हे दोन लोक भेटले, एकनाथ शिंदे आणि अमित शहा भेटले आणि फक्त दोघेच भेटले, तिथे तिसरा कोणी नव्हता, हे सत्य मी स्वीकारतो बातमी म्हणून. पण त्या पलीकडे त्या दोघांमध्ये काय गुफ्तगू झालं, दोघांनी एकमेकाला काय सांगितलं किंवा समजावलं, काय तक्रारी केल्या किंवा काय तक्रारींचं निरसन झालं, या बातम्यांना मी काडीची किंमत देत नाही. पण हे दोन नेते बंद दरवाजा आड भेटले हे सत्य मी स्वीकारतो, ते सत्य आहे. आणि मग शिंदे आणि शहा यांच्या गुप्त बैठकीनंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम झाला हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे स्नेहभोजनाचा बोलविता धनी कोण आहे हे मी स्वतंत्रपणे आणि वेगळं सांगायला पाहिजे असं बिलकुल नाही. तुम्हाला कळू शकतं, तुम्हालाही कळू शकतं की एकनाथ शिंदेना अचानक शिवतीर्थावर पाठवणारा कोण असू शकेल हे मी सांगायला पाहिजे, गरज नाही. कारण दोन तीन दिवस आधी रायगड एकत्र समारंभ, नंतर गुप्त बैठक, नंतर स्नेहभोजन. आता गंमत अशी आहे की अशीच एक गुप्त बैठक फक्त अमित शहा आणि राज ठाकरे यांची मला वाटते लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी वगैरे झाली होती. अचानक स्पेशल विमानाने राज ठाकरे दिल्लीला गेले होते आणि दिल्लीला गेल्यानंतर फक्त अमित शहा आणि फक्त राज ठाकरे असा दोघांचा व्यक्तिगत संवाद झालेला होता. आणि त्यानंतरच राज ठाकरे यांनी मुंबईत परतल्यानंतर नरेंद्र मोदी पंतप्रधान होण्यासाठी बिनशर्त पाठिंबा भाजपला नव्हे मोदींना जाहीर केला होता. पण ती जुनी गोष्ट आहे. अगदी अलीकडची गोष्ट घ्यायची, अगदी अलीकडची, तर अमित शहांची रायगडावर समारंभ, भेट, स्नेहभोजन याच्याही आधी साधारण दोन आठवडे अचानक राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शिवतीर्थावर गेले होते, अचानक गेले होते. कुठचाही पूर्वनियोजित कार्यक्रम नव्हता. हा, ते आलेत हे कळल्यानंतर धडाधड कॅमेरे वगैरे गेले आणि काही नाही, सौजन्याची भेट होती, कर्टसी कॉल. अचानक राज ठाकरे नावाचा एक महाराष्ट्रातला प्रादेशिक पक्षाचा नेता आहे आणि त्याची आपण भेट घेतली पाहिजे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना वाटलं आणि देवेंद्र फडणवीस शिवतीर्थावर जाऊन पोहोचले. फराळ केला, गप्पा गेल्या, मनमोकळ्या गप्पा झाल्या, राजकारण बोललो नाही. हे शिंदेच्याही भेटीनंतर आपल्याला ऐकायला मिळालं आणि देवेंद्र फडणवीसांच्या भेटीनंतर ऐकायला मिळालं. पण देवेंद्र फडणवीस राज ठाकरे यांची शिवतीर्थावर भेट आणि एकनाथ शिंदे आणि देव राज ठाकरे यांची शिवतीर्थावरचं स्नेहभोजन याच्यामध्ये आणखीन एक घटना घडली. ती घटना रायगडावरचा कार्यक्रम आणि एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांची भेट. याचा अर्थ सरळ होतो की एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे या दोघांना महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय घेऊन जवळ आणण्याला प्रोत्साहन, चालना आणि मदत अमित शहा करत असावेत, एवढाच यातून एक निष्कर्ष निघतो. अर्थात अचानक अमित शहांना असं का वाटावं? त्याचं उत्तर देवेंद्र फडणवीस आहे. रायगड आणि स्नेहभोजन याच्या आधी दोन एक आठवडे देवेंद्र फडणवीस हे शिवतीर्थावर गेले होते, फराळाला गेले होते, सदिच्छा भेट म्हणून गेले होते.
आता देवेंद्र फडणवीस आणि अमित शाह एकमेकांना कधी भेटतात, कधी एकमेकांशी बोलतात याची चर्चा फारशी झालेली नाही. पण एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांना एकत्र आणून एक पर्याय उभा केला जाऊ शकतो महाराष्ट्रामध्ये. महाविकास आघाडी बारगळलेली आहे, काँग्रेस पक्षाला नेतृत्व राहिलेलं नाही, उद्धव ठाकरे सैरभैर झालेले आहेत आणि शरद पवार थंडावलेले आहेत. अशा वेळेला महायुती समोर एक समर्थ पर्याय महापालिका आणि स्थानिक संस्थांच्या निवडणुकीत उभा केला तर विरोधी पक्षाचा स्पेस सुद्धा भाजपच्या इच्छेनुसार व्यापला जाऊ शकतो. ही स्ट्रॅटेजी ठरली आणि त्यानंतर त्याबद्दल अनौपचारिक बोलण्यासाठीच देवेंद्र फडणवीस शिवतीर्थावर गेले. त्यांचा आणि राज ठाकरेंचा जो काही संवाद झाला असेल बंद दरवाजा आड, त्याचं रिपोर्टिंग एकनाथ आपलं अमित शहांना मिळालं. मग अमित शाह आणि एकनाथ शिंदे यांची बंद दरवाजा आड भेट झाली आणि नंतर बंद दरवाजा आड स्नेहभोजन झालं. मित्रांनो, हे डावपेच आहेत, हे डावपेच आहेत आणि आगामी स्थानिक संस्थांच्या निवडणुका, महापालिकांच्या निवडणुका या दृष्टीने सुरू केलेलं हे नेपथ्य आहे. कदाचित भाजपचे अनेक वरिष्ठ नेते हे मी बोलतोय त्यांनी रागावतील, चिडतील, कारण माझे मी व्यक्त केलेले जे डावपेच आहेत ते खरोखरच भाजपचे असेच असतील, मला कोणी सांगितलंय असं नाही, पण असेच असतील तर ते डावपेच मी उघड करतो, याचा अनेक भाजपच्या मुरब्बी राजकारण्यांना राग येऊ शकतो, राग येऊ शकतो. पण ही गोष्ट मला वाटते की हा सगळा डावपेचाचा भाग आहे, डावपेचाचा भाग आहे. आणि मग हे जे काय डावपेच चाललेत याकडे दुर्लक्ष व्हायचं असेल, नको नको त्या अतिचिकित्सक पत्रकारांनी अशा विषयात नाक खुपसू नये म्हणून केलेला कॅमोफ्लॉज म्हणजे एक आभास निर्माण करायचा म्हणून दोन ठाकरे बंधू एकत्र येणार असं एक वातावरण निर्मिती करायची की सगळे पत्रकार, चौकस पत्रकार हे जर असल्या गोष्टीत नाक खुपसून बसले तर पडद्यामागे अमित शाह, एकनाथ शिंदे, राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस जे काय राजकारण खेळतायत त्याचे बारकावे गोळा करण्याकडे यापैकी कोणाचंही लक्ष जाणार नाही.
हीच गंमत असते मित्रांनो, युद्धामध्ये रणनीती ही फक्त हत्यारांची नसते. अनेकदा मेक बिलीव्ह, कल्पना विलास असा रंगवायचा की सत्य डोळ्यासमोर असून सुद्धा तिकडे लक्ष जात नाही आणि त्याच्यावर गंभीरपणे विचार सुद्धा केला जात नाही. आणि इथे लक्षात घ्यावं लागतं की राज ठाकरेंची ती मुलाखत नंतर आली आहे, त्याच्या आधी राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचं मनोमिलन झालेलं आहे किंवा काय असेल ते स्नेहभोजन झालेलं आहे आणि उद्धव ठाकरे अट घालतात की त्यांच्या बरोबर बसून हात मिळवणी करता येणार नाही. राज ठाकरेंसाठी अट काय आहे उद्धव ठाकरेंची, की जे मोदी शहांना पाठिंबा देतात, भाजपला पाठिंबा देतात, ते महाराष्ट्र विरोधी आहेत आणि त्यांच्याबरोबर बसलेलं उठलेलं चालणार नाही. म्हणजेच एकनाथ शिंदे बरोबर राज ठाकरेंनी स्नेहभोजन करता कामा नये असं सांगत उद्धव ठाकरे टाळीला हळी देतात. पत्रकारांना किती आरामात उल्लू बनवलं जाऊ शकतं याचा हा नमुना आहे. कुठच्याही दोन भावांनी, ठाकरे बंधूंनी एकमेकाशी हात मिळवण्यासाठी हात पुढे केलेले नाहीत. राज ठाकरे यांच्या एका मुलाखतीतून किरकोळ गोष्टी बाजूला ठेवून एकत्र यायला मी तयार आहे असं केलेलं वक्तव्य हा सुद्धा डावपेचाचा भाग असू शकतो. देवेंद्र, अमित शाह, एकनाथ शिंदे, राज ठाकरे या चौकडीच्या ठरलेल्या डावपेचाचा एक भाग म्हणून ठाकरे बंधूंचं मनोमिलन हा एक शगुफा सोडून द्यायचा हा सुद्धा त्या नेपथ्याचा आणि डावपेचाचा भाग असू शकतो. आणि मग कळेल की या मुलाखतीचा असो किंवा एकनाथ शिंदेच्या शिवतीर्थावरच्या स्नेह भोजनाचा असो, बोलविता धनी कोण आहे हे तुमच्या लक्षात येईल. पटकथेनुसार काम करतात. खुद्द उद्धव ठाकरेंनी सुद्धा कौतुक केलं ना भाजपच्या बूथ बांधणीचं, तर फक्त बूथ बांधणी नसते, नेपथ्य मांडणी सुद्धा असते, रणनीतीची सुद्धा मांडणी असते. आणि रणनीतीच्या मांडणीनुसार दोन ठाकरे बंधू एकत्र येणार, किरकोळ गोष्टी बाजूला ठेवणार यावर चर्चा घडवून आणणं हा सुद्धा एक नेपथ्य रचनेचा भाग असू शकतो. आणि या सगळ्या नाटकाचा पटकथाकार तोच या सगळ्या घडामोडींचा बोलविता धनी असतो. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.